आज राज्याचे अर्धे उपमुख्यमंत्री आणि अजितदादा मित्रमंडळाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार यांनी युवा आमदार रोहितदादा पवार यांच्या परवाच्या ईडीच्या चौकशीच्या अनुषंगाने काहीतरी स्टेटमेंट केलं आणि आम्ही असं प्रदर्शन करत नाही, लोक गोळा करत नाही वगैरे वगैरे असं सांगितलं. खरं तर दादांना माझा जाहीरपणे सवाल आहे की दादा, तुमच्यावर चौकशीची वेळच आली नाही ईडीची. ज्या कारखान्यांच्या अनुषंगाने चौकशी सुरू आहे रोहित पवार यांची, ते ज्या राज्य सहकारी बँकेने ज्या चौसष्ट साखर कारखान्यांचे लिलाव काढले त्या अनुषंगाने तुम्हाला ते सगळे विषय माहिती आहेत. जरंडेश्वरच्या अनुषंगाने आपण पत्रकार परिषद घेतली होती. तुमच्या संदर्भातली ईडीची नोटीस येण्याआधीच जेव्हा नरेंद्र मोदींनी भोपाळमध्ये जाहीरपणाने आरोप केला तुमच्यावर आणि मग तुम्ही ताबडतोब तिकडे सामील झाला, त्यामुळे तुमची ईडीची चौकशी होण्याचा प्रश्न उद्भवला नाही. तुम्हाला ईडीच्या चौकशीला सामोरं जावं लागलं नाही, कारण तुम्ही ॲडजस्टमेंट केला, भाजपाबरोबर गेले. त्याच पद्धतीने जर युवा आमदार रोहित पवार यांनी सुद्धा जर का तुमच्याबरोबर येऊन भाजपावासी झाले असते, भाजपाच्या बरोबर गेले असते, शरद पवार साहेबांचा पुरोगामी आणि सेक्युलर विचार सोडून दिला असता, संघर्षाची भूमिका सोडून दिली असती, युवा संघर्ष यात्रा काढली नसती, तर रोहित पवारांना सुद्धा कदाचित ईडीची नोटीस आली नसती आणि चौकशी झाली नसती. बारा वर्षापूर्वीचं ज्यावेळेस रोहित पवार हे आमदारही देखील नव्हते, झेडपी सदस्य नव्हते, राजकारणात त्यांचा प्रवास नव्हता कुठल्याही प्रकारचा, अशा काळातलं एक तपापूर्वीचं बारा वर्षापूर्वीचं प्रकरण काढून ईडीने हे केलेलं आहे. मला क्यू येते दादा की लोक गोळा केली, रोहित पवारांनी लोक गोळा केलेली नाहीत. महाराष्ट्रातनं त्यांचे जे अनुयायी आहेत, युवा संघर्ष यात्रेच्या माध्यमातून त्यांनी जे युवकांचे प्रश्न हाती घेतले ते युवक त्या ठिकाणी जमले होते, पक्षाचे पदाधिकारी स्वतःहून त्या ठिकाणी आलेले होते, त्यांना लोक गोळा करण्याचा प्रश्न येतो कुठे?